लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथे जुन्या वादाच्या कारणावरून युवकास चार जणांनी भोसकले. युवक गंभीर जखमी, यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात भरती. बातमी आहे पुसदमधून. यवतमाळच्या पुसद येथे जुन्या वादाच्या कारणावरून चार जणांनी एका युवकास धारदार चाकूने पोटात भोसकून जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये जखमी युवकाचा मृत्यू झालेला नसून प्रकृती मात्र गंभीर असल्यामुळे त्याला यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 5 मे 2024 रोजी रात्री अंदाजे 10:45च्या सुमारास दत्ता सुभाष कवठाळे, वयवर्ष अंदाजे 23 वर्ष, राहणार नवीन पुसद यास गुड्डू मदने, निखिल हजारे, विवेक केशवे आणि गोपाल पांढरे, राहणार नवीन पुसद या चौघांनी मिळून धारदार चाकूने दत्ता सुभाष कवठाळे याच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये दत्ता याच्या पोटात डाव्या बाजूला चाकूचा वार झाल्याने पोटातील आतडे बाहेर आले. अत्यंत हृदयविदारक घटना घडताच जखमी दत्ता सुभाष कवठाळे यास रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याची प्रकृती अत्यंत गंभीर असल्यामुळे त्याला यवतमाळ येथे दाखल करण्यात आले. जखमी दत्ता कवठाळे याचे भाऊजी नितीन विश्वनाथ भिसे, वयवर्ष 34 वर्ष, राहणार नवीन पुसद यांनी दिलेल्या तक्रारीवरून शहर पोलीस स्टेशन पुसद येथे गुड्डू मदने, निखिल हजारे, विवेक केशवे, गोपाल पांढरे यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 307, 330, 34 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यामध्ये विशेष म्हणजे या घटनेतील आरोपी गुड्डू मदने आणि विवेक किशवे यांनासुद्धा मार लागला असल्याचे त्यांना यवतमाळ येथे दाखल करण्यात आले आहे. उर्वरित दोन आरोपी निखिल हजारे आणि गोपाल पांढरे हे फरार आहेत. सदर घटनेचा पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे API Bande हे करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.